नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खुसखुशीत लुसलुशीत असं मेथीपासून पराठा बनवणार आहे. बघा, तुम्हाला बघतानाच असं वाटेल की किती खावा असा असा हवा पराठा झालाय. बघा, ताज्या ताज्या मेथीचा आता खूप बाजारात असे हिरव्या गार मेथीची भाजी येते हिवाळ्यात, आणि हिवाळ्यात असं भाज्या खाल्ल्याला खूप फायदेशीर आहे त्या. मेथी मी स्वच्छ निवडून 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे, नितळून घेतलेली आहे. आता आपण बारीक चिरून घेऊया. जमेल तेवढी आपण बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरल्यामुळे आपली पराठ्याला छान असं बेंडिंग पण येते. अशा पद्धतीने चिरून घेतलं बारीक. आता आपण गव्हाचं पीठ घेऊया चाळून. थोडंसं चण्या डाळीचं पीठ घ्यायचं. चण्याच्या डाळीचं पीठ घातलं मी आपलं पराठा खुसखुशीत होते. आता मीठ घालायचं चवीपुरतं, 1 चमचा तीळ घाले, हिरव्या मिरचीची पेस्ट घाले, लाल तिखट घाले, बिडगी पावडर, ओवा घाले, हातावर चोळून घालायचं म्हणजे मी तिच्या पराठ्याला खूप टेस्टी येते. 1 चमचा धना पावडर घाले, किंचित हळद घाले, थोडंसं जिरं घातलेत मी. आता आपण मेथी मिक्स करून घेऊया. सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायची मेथी. व्यवस्थित. आता आपण 1 चमचा तेल घालूया. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहे. घट्ट मळायचं, जास्त सैल नाही मळायचं. पाणी तुमच्या अंदाजपंचाची घ्यायचं, म्हणजे जास्त पाणी घेऊ नका, पातळ होईल. अशा पद्धतीने घट गोळा मळून ठेवायचा आणि लगेच घ्यायला, ह्याला काही मुरत ठेवायची, भिजत ठेवायची गरज नाही. आपण जास्त वेळ मुरल ठेवलं तर आपलं पीठ पातळ होईल, म्हणून लगेच घ्यायचं करायला. असं गोल चपाती एवढा गोळा घ्यायचा, आपण पोळी बनवतो तशी नेहमी, आणि सुक्या पिठात बुडवून घ्यायचा. अशा पद्धतीने लाटून घेऊया आपण.
वरून थोडंसं तीळ लावे, पराठा छान होत्यात चवीला पण दिसायला पण छान होत्यात. अशा पद्धतीने मी लाटून घेतलं बघा. तवा ठेवला मी गरम करायला. आता आपण तव्यामध्ये घालूया. पलटी करून घ्यायचा. वरून तुम्हाला तूप बटर लावायचं असलं तर लावू शकता, तेल लावा, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला काय पाहिजे ते लावा. आणि खरपूस असा भाजून घ्यायचा. पलटी करत राहायचं. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने दाखवते घडीचा. मध्ये तेल लावून घेतले मी, थोडंसं पीठ टाकायचं आणि अशी घडीचा पराठा बनवायचा. ते पण खूप टेस्टी होते असं. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही बनवून खाऊ शकताय. असं पातळ लाटून घ्यायचा. तशाच पद्धतीने आपण तव्यात घालूया आणि पलटी करून घ्यायचा. तेल तूप लावून आपण भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने मी सर्व पराठा करून घेतला. तर तुम्ही दह्यासोबत खाऊ शकताय, सॉस संग, पौष्टिक असं मुलांच्या टिफिनला पण देऊ शकताय. असं सॉस संग पण खाऊ शकताय तुम्ही.